gulacha chaha बनवण्यासाठी इथे मी एक कप पाणी ठेवून घेतलेलं आहे. एक कप पाणी ठेवून घेतलेलं आहे आणि छान उकळलं की आपल्याला चहा पावडर घालून घ्यायची आहे. दोन चमचे मी चहा पावडर घालून घेते. त्याच्यामध्येच ठेचलेलं अद्रक घालून घेते. छान आपल्याला उकळून घ्यायचं आहे. त्यातच घालून घेते दोन चमचे गूळ घालून घेणार आहे. छान आपल्याला उकळून घ्यायचं आहे. अद्रकचा फ्लेवर छान आपल्या चहामध्ये उतरला पाहिजे. आणि दुसऱ्या गॅसवर मी दूधही गरम करायला ठेवलेले आहे. दूधही छान आपल्याला उकळून घ्यायचं आहे. आणि चहामध्ये आपण काळा गूळ घातलेला आहे, म्हणजे सेंद्रिय गूळ, प्युअर गूळ आहे. जो और केशरी कलरचा गूळ असतो त्याच्यात साखर मिक्स असते, तेव्हा आपण डायरेक्ट दूध जरी घातलं तरी फुटत नाही. याच्यामध्ये जर दूध घातलं तर चहा आपला फुटू शकतो. प्युअर दूध, प्युअर आपण जे गूळ आहे सेंद्रिय ते प्युअर असतो, त्यासाठी आपण गूळ प्युअर घातलेला आहे. छान उकळून घ्यायचा आणि दूधही छान आपल्याला उकळून घ्यायचं आहे दुसऱ्या गॅसवर. दुसऱ्या गॅसवर आपलं दूधही छान उकळत आहे, बघत असाल. आणि आपलं चहाही छान इकडे उकळलेलं आहे, पाच एक मिनिटं झालेले आहे, छान उकळत आहे. आता आपण प्रथम दूध गाळून घेणार आहोत कपांमध्ये. हा जर गूळ आपण चहामध्ये घातला आणि दूध घातलं तर अजिबात फुटत नाही, पण याच्यामध्ये साखर मिक्स असते म्हणून आपण हा गूळ वापरणार नाही, तर आपण काळा गूळ वापरलेला आहे. अगदी उकळलेलं दूध आपण घालून घेतलेलं आहे कपांमध्ये आणि त्यातच आपण गूळ जे उकळून घेतलेले आहे तेही घालून घेऊया. आणि बघत असाल तर आपला gulacha chaha तयार झालेला आहे, अजिबात फुटलेला वगैरे नाही आणि टेस्टी सुद्धा खूप झालेला आहे. तर आजची recipe कशी वाटली नक्की कॉमेंट्समध्ये सांगा. recipe आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवीन recipe संग पुन्हा भेटूया. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, मेन म्हणजे आपले व्हिडिओ बघत राहा. बाय सर्वांना.